शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. पीक विमा नुकसान भरपाई खुशखबर आहे. जिल्हे यादी जाहीर झालेली आहे. तसेच आता PM किसान हप्ता देखील शेतकऱ्यांना लवकर मिळणार आहे. सर्व तारीख देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. सबस्क्राईब केलं की तुम्हाला ठळक बातम्यावर सरकारचे काय निर्णय होतील, पीक विमा कधी भेटेल त्याबाबतचे अपडेट लवकरात लवकर या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच मोठी बातमी आहे, थकीत पीक विमा तात्काळ जमा करण्याचे अखेर आले निर्देश. लवकरच 59 कोटी रुपये जमा होणार शेतकऱ्यांच्या खात्यात. यामध्ये पहिला जिल्हा चंद्रपूर पाहायला मिळत आहे. तसेच अजून भरपूर जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची यादी देखील पुढे सांगणार आहोत. सध्या स्थितीला चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 58 कोटी रुपयांपर्यंत रक्कम लवकरच वाटप होणार असल्याची माहिती. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणीसाठी चक्क 6 पुरुषांनीच भरले अर्ज. छाननीमध्ये ही माहिती मिळालेली आहे. छाननीमध्ये आता अर्ज देखील ते रद्द करण्यात आलेले आहेत व आता ज्यांनी हे अर्ज भरले होते त्यांना प्रशासनाने नोटीस देखील बजावलेली आहे. अकोला व अकोट तालुक्यातील 6 पुरुषांचे अर्ज. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना त्वरित मदत द्या अशी मागणी आता होत चाललेली आहे. अन्नत्याग आंदोलनाचा इशारा देखील पाहायला मिळत आहे. तात्काळ आता मदत देण्याची मागणी आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे देखील नुकसान झालेले होते, त्याकरिता मदतीची मागणी आता होत चाललेली आहे. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे, कारण की मागच्या वेळेस देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता व आता देखील मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीने सोयाबीन तसेच इतर पिकांचे नुकसान. 5.65 लाख शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान. 15 दिवसात खात्यावर जमा होणार पैसे. काहींच्या खात्यात आता लवकरच येत्या काही तासात अनुदान जमा होणार आहे. एक शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल. आता 5.65 लाख शेतकरी आपल्याला काही जिल्ह्यातून पाहायला मिळत आहेत. यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा देखील पात्र आहे व तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कमेंट करून कळवू शकता. कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ पाहता ते देखील कळवा. मोठी बातमी, बोगस खते बियाणांची विक्री, 19 केंद्रांवर निलंबनाचा बडगा, तपासणीत अनियमितता, 2 आस्थापनांचे कायमस्वरूपी परवाने झाले रद्द. सध्या स्थितीला काही ठिकाणी बोगस खते पाहायला मिळत आहेत, बियाण्यांची देखील विक्री पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये तोटा बसत आहे. आता हे लवकरच बंद व्हावा यासाठी आता कायमस्वरूपी काहींचे परवाने देखील बंद करण्यात आलेले आहेत. यामुळे दिलासा देखील मिळत आहे. विमा कंपनी उठली शेतकऱ्यांच्या जीवावर, तक्रारी करूनही सर्वेच होईना. काही दिवसात शेतकरी करणार आता आंदोलन. अनेक संकटामुळे शेतकरी आला अडचणीत. आता सध्या स्थितीला पावसाच्या लहरीपणामुळे देखील शेतकरी व्यवसाय प्रचंड अडचणीत काही ठिकाणी आलेला आहे, कारण की कधी जास्त पाऊस होतो तर काही वर्षी पाऊसच होत नाही. अशी स्थितीचा शेतकऱ्यांना सामना जे आहे ते करावा लागतो.
आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. लवकरच रक्कम खात्यात जमा होणार आहे. आता किती कोटी रुपयांचे वाटप होणार आहे ते देखील पाहूयात. सप्टेंबर ऑक्टोबर 2022 या कालावधीमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिकांच्या व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधी व राज्य शासन निधीमधून आता सध्या स्थितीला निश्चित केलेल्या दरानुसार शेती पिकांच्या व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी एकूण 676 कोटी रुपये सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. सध्या आता इतका निधी विभागीय आयुक्त नाशिक व पुणे यांच्या मार्फत वितरित करण्यास शासनाने मंजुरी देखील दिली असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे. लवकरच ही रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं देखील सांगितलेलं आहे व यामध्ये बहुतांश जिल्ह्यांचा समावेश आहे. जिल्ह्यांची यादी देखील आता जाहीर झालेली असून ती देखील आपण व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कळवा. त्या जिल्ह्याबाबत जर पीक विमा नुकसान भरपाई कोणतीही अपडेट आली असेल तर या चॅनलवरती दिली जाईल, त्यासाठी चॅनल देखील सबस्क्राईब करू शकता. सोयाबीनचा दर अमरावती या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4572 आहे. सोयाबीनच्या दरात हळूहळू वाढ होत चाललेली आहे. तसेच कमीत कमी दर 4500 रुपये तर सरासरी दर 4536 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. अमरावती या बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला हा बाजारभाव चालू आहे व या ठिकाणी आवकेचा विचार केला तर 2352 क्विंटल. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता जिल्ह्यानिहाय यादी आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अमरावती. या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. तसेच अमरावती जिल्ह्यासाठी जर पाहायला गेलं तर एकूण निधी 2 कोटी 4 लाख रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. त्यातली त्यात आता अकोला जिल्ह्याचा देखील समावेश आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 19 कोटी 85 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. लवकरच ही मदत खात्यात येणार आहे. तसेच यवतमाळ जिल्हा आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 19 कोटी 76 लाख रुपयांची मदत वाटप होणार आहे. तसेच पुढील जिल्हा बुलढाणा पात्र आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण रक्कम 35 कोटी 41 लाख वाटप होणार आहे. तसेच वाशिम जिल्हा आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 3 कोटी 47 लाख 24 हजार रुपयांचे वाटप होणार आहे. एवढा निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. आता पुढील जिल्ह्याची यादी देखील तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळू शकते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सर्वात मोठी बातमी आहे. अखेर ठरलं, 4500 रुपये मिळणार. सरकार उद्याच बँकांना पाठवणार पैसे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जे आहे ती जमा होणार आहे. आता सध्या स्थितीला रायगडमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेच्या पैशाचे वाटप होणार असल्यामुळे लवकरच आता महिलांना दिलासा मिळणार आहे. आता वाटप देखील मोठ्या प्रमाणामध्ये 4500 रुपये होईल अशी माहिती.
सर्वात मोठी अपडेट आहे पीक विमा परताव्याबाबत. आता मोठी बातमी, लवकरच पीक विमा देखील मिळू शकतो, कारण की आता पीक विमा परताव्याबाबत जिल्हा सरचिटणीसांनी आता घेतली जिल्हा अधिकाऱ्यांची भेट. सरचिटणीसांनी आता भेट घेऊन जी आहे ती माहिती देखील दिलेली आहे. त्यातली त्या जिल्ह्यात उर्वरित पीक विमा परतावा त्वरित देण्यासाठी निवेदन देखील आता सादर करण्यात आलेले आहे. आता पुढे चालून काय निर्णय होतो, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. जर पीक विमा दिला तर नक्कीच दिलासा मिळेल. सर्वात मोठी बातमी आहे, कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000चे अनुदान आता लवकरच मिळणार. पात्र शेतकऱ्यांची यादी देखील आता जाहीर होत चाललेली आहे. त्यातली त्या शेतकरी मित्रांनो, वितरण देखील आता तात्काळ होणार असल्याची माहिती मिळत आहे. हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये आता सध्या स्थितीला सरकारचा निर्णय देखील झालेला असून आता ही 1 ते 2 दिवसाच्या आज शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येऊ शकते. आता हेक्टरी 5,000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात. मोठी बातमी, आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी, राज्यातील दूध अनुदान योजनेला अखेर मुदतवाढ. शेतकऱ्यांना प्रति लिटर 7 रुपयांचे अनुदान, 1 ऑक्टोबरपासून थेट अनुदानाची रक्कम. राज्यातील आता दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल, कारण की खूप दिवसांपासून दूध उत्पादक शेतकऱ्यांना याची प्रतीक्षा होती, मात्र आता ती प्रतीक्षा संपलीच असंच म्हणावं लागेल, कारण की राज्यातील आता दूध अनुदान योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रति लिटर 7 रुपयांचे अनुदान. कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी 4900 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच सरासरी दर 3200 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. कमीत कमी दर 1500 रुपये आहेत. तर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये 100 रुपयांनी घट पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला 4900चा दर आहे. जर आवकेचा विचार केला तर आवक 2550 क्विंटलपर्यंत कोल्हापूर या बाजार समितीत येत आहे. आता पुढील जिल्हा यादी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा असू शकतो. आता ही माहिती शेवटपर्यंत पहा, लवकरच ही रक्कम देखील खात्यात वर्ग होणार आहे. आता पाहायला गेलं तर जालना जिल्हा पाहायला पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच मदतीचे वाटप होणार आहे. पुढील जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसानीचे पैसे येणार आहेत. तसेच आता त्या पुढील जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. तसेच पुढील जिल्हा मराठवाड्यातीलच आहे, तो म्हणजे नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा आता पात्र झालेला आहे. तसेच पुढील जिल्हा मराठवाड्यातीलच बीड. बीड जिल्ह्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होणार आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला लवकरच रक्कम दिली जाईल. तसेच लातूर जिल्ह्याचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळणार आहे. रक्कम देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, लवकरच मदत आता वाटप होईल.
मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, PM किसान निधीच्या 18व्या हप्त्याची तारीख ठरली. 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत पैसे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. खूप दिवसांपासून शेतकरी आता वाट पाहत होते की आता PM किसानचा हप्ता कधी येतो. मात्र शेतकरी मित्रांनो, आता कोणतीही काळजी करू नका. PM किसान सन्मान निधीचा हप्ता 18वा हप्ता जे आहे ते तुम्हाला लवकरच मिळणार आहे. याची तारीख ठरलेली असून ही तारीख 5 ऑक्टोबर पाहायला मिळत आहे. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, अजून देखील सतर्क राहा. राज्यात पावसाचा जोर टिकून राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. मराठवाडा, विदर्भात देखील जोरदार पाऊस राहील, तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील थोडासा जोर कमी होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळत असतात, तर त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.